बिग बॉस मराठीचा तिसरा सीझन अगदी पहिल्या दिवसापासून स्पर्धकांमधील भांडणे आणि वादविवाद यामुळे दणाणून गेला आहे. अवघ्या 10 ते 12 दिवसात या घरात 3 ग्रुप पडल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉसच्या घरात आता एलिमिनेशन प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. या घरामधून दर आठवड्याला एका सदस्याला बाहेर जाणं आता अनिवार्य असेल. या आठवड्यामध्ये अक्षय वाघमारे या स्पर्धकाचा प्रवास अर्ध्यावर थांबला आणि त्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर पडावं लागलं. अक्षय घरातून बाहेर पडल्यानंतर आता एका प्रसिद्ध अभिनेत्याची घरात सरप्राईज एंट्री झाली आहे. रात्रीचं खेळ चाले या मालिकेतील अभिनेता आदिश वैद्य याने बिग बॉसच्या घरात वाइल्ड कार्ड एंट्री घेतली आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमध्ये घरामधून बाहेर पडणारा अक्षय हा पहिला सदस्य ठरला आहे. आता येत्या आठवड्यामध्ये कोण एलिमिनेट होईल, प्रेक्षकांचे मत कोणाला वाचवेल आणि कोणाला घराबाहेर जावं लागेल हे बघणं रंजक ठरणार आहे. त्याचबरोबर आदिशच्या अचानक झालेल्या एंट्रीमुळे आता घरातील सदस्यांची प्रतिक्रिया काय असेल आणि घरामध्ये आणखी कोणतं रंजक वळण बघायला मिळणार आहे हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.